Big Boss मराठीच्या पाचव्या पर्वात आज दोन पाहुणे कलाकार घरात येणार आहेत. हे दोन पाहुणे म्हणजे आधीच्या पर्वातील स्पर्धक आहेत. एक म्हणजे राखी सावंत आणि दुसरा abhijit bichukle. राखीच्या एंट्रीचा प्रोमो सध्या खूपच चर्चेत आहे. अशातच आता colors Marathi वाहिनीने अभिजित बिचुकलेच्या एंट्रीचा नवीन व्हिडिओ शेअर केला आहे. बिग बॉसच्या घरात आल्यावर अभिजितने सूरजची बाजू घेऊन ankita walavalkarला काही गोष्टी सुनावल्या. बिग बॉसने नुकतंच घरातील सदस्यांना एकमेकांना टार्गेट करण्याचा टास्क दिला होता. त्यामध्ये घरात ठामपणे आपलं मत न मांडणाऱ्या दोन सदस्यांची नावं घ्यायची होती. यावेळी अंकिताने सूरजचं नाव घेतलं होतं. याचाच उल्लेख करत अभिजितने अंकिताला काय म्हटलं ते जाणून घेऊयात. मैं हूँ डॉन या गाण्यावर अभिजितने एंट्री केली. डॉक्टर abhijit bichukle यांचा सादर नमस्कार असा डायलॉग ते मारतात. यावर घरातील सदस्य हसताना दाखवले आहेत. नंतर घरात तो अंकिताला म्हणतो, ते लाल फुली जेव्हा तू मारलीस तेव्हा तू सूरजला म्हटलीस, पण बहीण असं कधीच करत नाही, तुमचा कुचकेपणा दिसला. यानंतर तो म्हणाला की मला इतका राग येतोय की मी या घरात काहीही फोडू शकतो. आता बिचुकलेचा राग नेमका कशामुळे आला हे प्रोमोमध्ये अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे आजच्या भागात घरात काय होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.